यांना पाठवायचा म्हणलं जाऊ द्या गिराईक तुमचं आता आपण काय.
जागेवर सौदा देताना काय असतं की निम्मा जो आपल्या घरातला कुटुंबातला सदस्य एका बाजूला होतो आणि निम्मा एका बाजूला होतो, तो द्विधा म्हणून येतो. बायको म्हणती आपण
हा देऊ का नको काय, मग ते सगळं दचपत आणि पहिलंच टाईम आहे ना.
आमचं भाऊभावाचं तेच झालंय आमचं.
हो तेच झालं. तुमचं नाव सांगा.
सचिन काळे, इंदापूर.
सचिनराव, आता तुमची द्विधा मनस्थिती झाली, घरात दोन भावाची मतं विभागली आणि तुम्ही जागेवर, बंधूंनी जागेवर द्यायचा निर्णय केला का तुम्ही केला?
हां हां. मी केला आणि बंधूने कॅन्सल करायला लावला.
अच्छा, हा,
जो आहे तो म्हणला मार्केटला जाऊ दे, काय आपलं फुकट जाऊ किंवा चार पैसे वाढवून येऊ. त्यामुळं इंदापूर मार्केटवरून तिथं फोन केला अगोदर आपल्या दुकानला, तर ते म्हणले माल जर टोप असेल तर पुन्हा दुकानला जाऊ दे आपला. मग तिथून इकडं आणला. तिथं रोज माझा बदला माल जे आहे की नाही ट्रेसवरच्या झाडांचा पिवळा माल तिथं रोज 10-15 10-15 कॅरेट तिथं रोज जातो तो इंदापूर दुकानला.
इंदापूरला आपल्या दुकानावर
तर तिथं तुम्हाला सांगतो, जो व्यापारी मालाला विचारत नाही तो माझा माल तिथं 1000 रुपये किलोच्या वरून रेटला कॅरेटला लागतोय.
1000 रुपये कॅरेट. हा हा हा, 50 रुपये किलो.
म्हणजे साधारण 50-55 50-55 रुपये किलोने माल विकला जातोय.
हा,
जो त्या मालाकडे व्यापारी बघत सुद्धा नाही तो माल आपल्या दुकानाला तिथं 50-55 रुपये किलोने विकतोय.
बरोबर आहे. म्हणूनच आता सर्वाधिक आवक आपल्याला इंदापूरमध्ये पण सर्वाधिक आवक आहे.
हो हो. मग इंदापूरमध्ये अशी परिस्थिती, बाकीचे जे दुकान आहेत ते एका बाजूला माल आणि आपल्या दुकानचा एका बाजूला माल, अशी परिस्थिती आज इंदापूरला. मी रोज इंदापूर मार्केटला आहे.
इथेही पुण्यामध्ये तुम्हाला तसं जाणवतंय,
अजून बाकीकडे फिरलो नाही कारण फर्स्ट टाइम आला पुन्हा मार्केटला.
पण इथं सुद्धा आज आपण जर पाहिलं तर सर्वाधिक पसंती, आता हा शेड संपूर्ण कमी पडतो आणि सर्वाधिक मोठा शेड हा पुणे मार्केटमध्ये आपल्याकडे असताना सुद्धा दरवर्षी कमी पडायचा म्हणून आपल्याला Nashik ला जावं लागतं.
हां हां.
आणि आजची कंडिशन अशी आहे की सगळीकडे माल कमी आहे, पुढंच माल जास्त नाही, कारण दुष्काळ होता, आपलं उजनी आटलं होतं, बरोबर.
हो हो. ते काय तोंडाचं पाणी पळालं तर कसं भागल ते आमचं आम्हाला.
हा, आणि कसं भागून सुद्धा तुम्ही तोंडाचं पाणी त्यावेळेस पळालं, पण आता गिराईक तोंडाचं माल पाणी पळवतोय,
हा हो हो, बरोबर आहे. हे खरी परिस्थिती.
बरोबर आहे का?
गिराईक पळवते तोंडाचं पाणी,
आणि मी नेहमी सांगतो की मार्केट
हातात तोंडाशी आलेला घास ते काढून घेतात शेतकऱ्याला. लय लूट चालली तिथे शेतकऱ्याची.
आता हे कधी कळतं?
मग ते हे काही फिरल्यानंतर मग ते ज्या मालाला व्यापारी विचारत नाही तो माल जर 50-55 रुपये किलोने जातोय तर मग इथं आणून काय बी मग ते काय होईल ते होईल आपल्या नशिबात नसेल ते योग्य ना.
फिरल्यानंतर कळतं. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण मार्केटला येतो त्यावेळेस आपण जागेवरती योग्य का मार्केटला योग्य ही आपल्याला परिस्थिती कळते.
घर सोडल्याशिवाय काही कळत नाही हे निश्चित आहे.
घर सोडल्याशिवाय काय कळत नाही, घरातच बसून आपण निर्णय घ्यायचा.
नाही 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 नाही, ते मग शेती नाही केलेली बरं.
त्यामुळं मार्केट
फळबाग त्या शेतकऱ्यांनी फळबाग करून आपलं सरळ ऊस लावले, घरात बसून सगळं तुमचं तुम्ही करा.
बऱ्यापैकी घर सोडल्याशिवाय बाहेर काय चाललंय हे आपल्याला जाणवत नाही. आणि ज्यावेळेस आपण बाहेरची परिस्थिती पाहतो त्यावेळेस आपण फायद्यात आहे का तोट्यात आहे.
हा ते कळतं.
हा, तर आज यांनी जागेवरचा सौदा कॅन्सल केला, पण जागेवरचा सौदा कॅन्सल करताना कारण काय घडली?
त्यांनी बोली करताना दाखवले 100 ग्रॅमच्या आतला माल म्हणला मी घेणार, 100 ग्रॅमच्या वरचा सगळा घेणार. तर त्यांची टीम जेवढी होती तोडणारी 5-7 जण, ती सगळी झाडाच्या कडेला उभा केली मी, 2 झाडाच्या कडेला. त्यांना म्हणलं हे जे तोडून दाखवा तुमच्या बोलीप्रमाणे. त्यांनी काय केलं माझ्या प्लॉटमध्ये, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत व्यवस्थित तोडलं. मग आता त्यांची 6-7 लाईन संघ चाललेले आहे. एक माणूस किती जणांना हँडल करू शकेल? त्याच्यात 1 ते 2 माणसाला. त्यांनी काय केलं, मी थोडंसं पाणी आणायला गेलो तोपर्यंत त्यांनी असं चालू केलं की 120-150 ग्रॅमपर्यंत माल जागेवर सोडला
150 ग्रॅमचा खाली सोडला.
सोडला.
बोली करताना 100 ग्रॅमची केली आणि 150 ग्रॅमचा माल खाली सोडून ठोकाळ ठोकाळ तोडला.
हा, मग ते भावानी, मी उसने भावाने बघितलं, ते मला म्हणलं तू पहिला रानाच्या बाहेर जाऊ, मी ह्यांना काय करायचं करतो. तिथून पुढं आमचा व्यवहार कॅन्सल केला आम्ही, नको म्हणलं आपलं काय होईल ते होईल, जाऊ दे म्हणलं मार्केट.
पण शेवट आता हे कुठंतरी वादळ तयार झालेलं आहे. युट्यूब चॅनलवर आपण संवाद साधतोय, शेतकऱ्यांना सांगतोय, आव्हान करतोय की बाबा तुम्ही फसू नका. यावर्षी जर फसला तर 2-4 वर्ष अजून काही परत संधी अशी भेटेल गॅरंटी नाही.
बरोबर आहे. जे आपला फायदा येणार आहे तोच आपला जर हे घेऊन जात असतील तर आपल्याला राहायचं काय आणि आपण कष्ट केलेलं चीज काय?
खऱ्या
कष्टाचं चीज जर करायचं असेल तर मार्केट फिरूनच तुम्ही निर्णय घ्या, हे माझं मत.
खऱ्या
भले कुठलंही मार्केटला जावा, पण मार्केट फिरा तुम्ही.
हे महत्वाचं आहे, कारण महाराष्ट्रात अनेक मार्केट आहेत. सगळ्या मार्केट आपल्याला जे जवळ असेल त्या मार्केटपर्यंत जा, तिथली परिस्थिती पहा.
हा,
आणि मग आणि पुण्याबाबत मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रात पुढे रेट मिळणार टॉप मालाचा पुण्या शहरात भेटणार, आणि पुण्यामध्ये पण इतरांमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे हे आपण पाहिलं पाहिजे, बरोबर.
हो हो, बरोबर आहे.
खऱ्या अर्थानं अशा शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत ह्या शेतकऱ्यांच्या व्यथा घराघरात आहेत. कारण ज्यावेळेस आपली मतमतांतर होतात आणि आपण ज्यावेळेस जागेवरती बाबा गाडी गेली पैसे रोख मिळतात या भावनेनं देतो आणि आपली लूट होती, तर मला असं वाटतं लूट थांबवायची असेल तर
थांबली पाहिजे. हे एकमेव पर्याय, फिरून मार्केट बघूनच निर्णय घेणे.
मार्केट पाहिलं पाहिजे आणि मग अभ्यास केला पाहिजे. पण हलके माल सुद्धा विकले जातात आणि टॉप माल
हो, आम्ही माझा माल दाखवतो तुम्हाला तिथं, तुम्ही बघा, तुमच्या लक्षात येईल की बाबा हा माल त्यांनी का बघितला नाही आणि का घेतला नाही.
आज तुम्ही पाहता नाही तर 70-80 ग्रॅमची गुटी ह्याच्यामध्ये मिक्स आहे.
हो ना.
100 ग्रॅमच्या आतमध्ये गुटी असेल तरी या रेटमध्ये ज्यावेळेस आपल्याला आज ही गुटी किती 60-70 ग्रॅमची गुटी,
हा, 60 कटाकटी 60 भरेल.
60 ग्रॅमची गुटी आहे, हे सुद्धा जर आपल्याला चांगला रेट देऊन जात असेल तर आपण थोडंसं मार्केटला आलं पाहिजे आणि मार्केटचा अभ्यास केला पाहिजे. बरोबर. धन्यवाद.